आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
मंत्री संजय शिरसाट यांच्यात व पैलवान चंद्रहार पाटील यांच्यात बंद दरवाजाआड चर्चा, पक्षबदलाच्या चर्चांना उधाण. आज शिंदे गटाचे राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. ते वाळव्यात पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या समाधीस्थळाला तसेच साखर कारखाना कार्यस्थळाला भेट दिली. यावेळी नागनाथ अण्णांचे चिरंजीव वैभव नायकवडी, नातू गौरव नायकवडी यांच्यासह शिवसेनेचे अनेक नेते कार्यकर्ते उपस्थित होते. या भेटीच्या वेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची उपस्थिती विशेष लक्षणीय होती. हल्ली चंद्रहार पाटील एकनाथ शिंदे गटाकडे चांगले झुकू लागल्याचे चित्र सध्या जिल्ह्यात दिसून येत आहे. गेल्याच आठवड्यात उद्योगमंत्री उदय सामंत यांचीही त्यांनी भेट घेतली होती. विधानसभा निवडणूक निकालानंतर पैलवान अधिकच असल्याचे समजते. दरम्यान पैलवान चंद्रहार पाटलांच्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेशाच्या चर्चा जोरदार झडू लागल्याच्या पार्श्वभूमीवर आजची मंत्री संजय शिरसाट यांच्यासोबतची भेट पाहता लवकरच डबल महाराष्ट्र केसरी शिवसेनावासी होण्याची चिन्हे दिसत आहेत, असे मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत.